मी कोड क्रमांक एकशे एकोणचाळीस साहित्यकेसरी दोन हजार चोवीस पंचवीस साठी दुसऱ्या फेरीची कविता सादर करतो आहे. कवितेचे नाव आहे मी अस्वस्थ होतोय. शहराच्या माथ्यावर गिधाडं फिरतायत जिवंतपणी मेलेल्या माणसाचे लचके तोडाया. प्राण फक्त उरलाय चौकात उभ्या केलेल्या पुतळ्यात महापुरुषांच्या. मग केलं बंड चौकातल्या गल्लीतल्या त्या महापुरुषांच्या पुतळ्यांनी आणि दिलं एक निवेदन सरकारच्या अलिशान भ्रष्टाचारी खुर्चीपाशी. निवेदन फाडून मात्र व्यवस्था, दमनशाही, हुकुमशाही पुन्हा एकदा जिंकली. अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण, न्याय, समता, रोजगार याबद्दलच होतं त्या निवेदनात. आणि रस्ते, वीज, पाणी, वाहतूक सुरक्षितता हे मुद्दे डोळ्यांसमोर हरताना मी अस्वस्थ होतोय. मध्यरात्री सुनसान रस्त्यावर एका दिव्याखाली मी एकटाच बसलेलो. भीती मेलेल्या, शंड झालेल्या, रक्त व घाम एकत्र गोठलेल्या जखमी शरीराला मी कुरवाळत बसलेलो. इच्छा फक्त साधं, सोपं, सरळ आणि सहज जगण्याची होती. जवळच्या सर्व सजीवांची काळजी घ्यायची होती. प्रेमाने नाती जपायची होती. पण माझा खून झालाय जिवंतपणी. आणि असे अनेक खून होत आहेत क्षणाक्षणाला. साक्षीदार नाही, पुरावा नाही आणि कोणी बोलत नाही, हाच फायदा मारेकऱ्याला. सुनसान रस्त्यावर मग गर्दी झाली. मग अखेरचे प्रश्न ओठांवर येत असताना मी अस्वस्थ होतोय. मी कोण? माझं नाव तरी काय? आणि का मी अस्वस्थ होतोय? तर मी आहे एक सामान्य माणूस जो सकाळी अडीच चपाती बरोबर थोडीशी भाजी डब्यात घेऊन घराबाहेर पडतोय. जीव घेना तो काही तासांचा प्रवास करून धापा टाकत कामावर पोहोचतोय. घरच्यांसाठी घेता येईल काहीतरी असा रोजच विचार करतोय. मी अस्वस्थ होतोय. मग मी महिन्याच्या एक तारखेला आठ हजारांचा पुंडका खिशात घेऊन घराकडे निघतो. परतीच्या प्रवासात डोळ्यांसमोर गॅसवाला, किराणावाला, घर मालक आणि मेडिकलवाला दिसतो. सगळ्यांचं भागवत मी मंडईत पोहोचतो. उद्याच्या डब्यासाठी मेथी मिरची घेऊन मी कसाबसा घराजवळ पोहोचतो. मग लक्षात येतं की उधारीचं बरचसं भागून खिशात उरलेत फक्त दीड हजार आणि या महिन्यातही मुलाला घेतली जाऊ शकत नाही विजार. याच काळजीने मी अस्वस्थ होतोय.
मग मी शर्ट खुंटीला अडकवून माझे घामाने डबडबलेलं अंग घरातल्या कोब्यावर टेकवतो. पगार झाल्याचा आनंद केवळ मी बायको मुलांच्याच डोळ्यात पाहतो. फोडणीचा भात खाऊन मग मी अंथरुणावर अंग टाकतो. मी विचार करतो. विचार मात्र असतो पगारातून उरलेल्या त्या फक्त दीड हजाराचा. विचारातच मग रात्र होते, मध्यरात्र होते. अशातच बायकोला जाग येते. छताकडे असलेले माझे लाल डोळे बघून ती सहजच विचारते, काय हो, झोपला नाहीत अजून? काय होतंय तुम्हाला? कसला त्रास होतोय? यावर तिला कसं सांगणार की मी सामान्य माणसाचं आयुष्य जगतोय. म्हणून मग मी तिला एवढंच म्हणतो, जास्त काही काळजी करण्यासारखं नाही, फक्त थोडा मी अस्वस्थ होतोय, मी अस्वस्थ होतोय, मी अस्वस्थ होतोय. धन्यवाद.